असला ना तर यवनाला थुंकायला लावणारे आपले होते बरं का. आपल्याच लोकांनी यवनाला अंगावर थुंकायला लावलं. मला सांगा, 108 वेळा थुंकले नाथाच्या अंगावर, एक शब्द नाही. आत्ताच्या एखाद्या यवनानं माझ्यासारख्या महाराजाच्या गाडीवर जरी थुंका आला ना, हा महाराज त्याच्या पुढे जाऊन आडवी गाडी लावी. ते नाथ होते महाराज. आपल्याच लोकांनी त्रास दिला. तुकोबराला त्रास कोणी दिला? तुकोबरांना त्रास द्यायला काय माणसं पाकिस्तानातून आली होती? आपल्याच लोकांनी त्रास दिला. तुकोबराला वाटल्या लोकांना पण कर्ज वाटलेलं आहे म्हणून लोक त्रास देत असेल. तुकोबरांनी कर्ज लिहिलेल्या सगळ्या वह्या एकत्रित केल्या, इंद्रायणीच्या डोहात बुडवल्या आणि बिना जीआरची, बिना थंबची, बिना ऑनलाईनची, बिना अंगठ्याची जगातली सगळ्यात मोठी पहिली कर्जमाफी जर कोणी केली असेल तर आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केली. पण लोकांना ते सुद्धा जमलं नाही. लोकांनी त्रास देणं थांबवलं नाही. तुकोबरांना वाटलं हे लोक आपल्याला त्रास देत आहे. बरं, तुकोबाराय परमार्थ करत होते म्हणून नास्तिक लोकांनी तुकोबरांना त्रास दिला असेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर गैरसमज आहे तुमचा. जेवढा नास्तिक लोकांनी तुकोबरांना त्रास दिला तेवढाच माळकऱ्यांनी दिला. माळकरी काय साधे असतेत काय? अर काय माळकरी लय डेंजर. नास्तिकांनी त्रास दिला, नुसता त्रास दिला, पण महाराजानं तुकोबराला एका महाराजानं काठीनं मारलं. त्याचं नाव आहे मंबाजी बुवा. आणि महाराज लोकांचे असे विरोधक हे महाराजच असतात, इथले सोडून. आपला मतदारसंघ वेगळा आहे, फार विचित्र आहे. तुकोबारायांनी तरी त्या मंबाजी बुवाचे हात पाय दाबले, त्याला भजनात घेऊन आले. एवढा नम्र भाव दाखवला तुकोबाराय लोकांना कळाले नाही. कासाराच्या बायकोनं तुकोबराच्या अंगावर उकळतं पाणी फेकलं. कुणी पाणी फेकलंय महाराजांना वळून सुद्धा पाहिलं नाही. लोक त्रास देत आहेत, परमार्थ करू देत नाही. काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या. तुकोबाराय म्हणतात, बाबा आपल्याला काळ चिंतनामध्ये खर्च करायचा आहे, चिंतन होत नाहीये, लोक त्रास देत आहेत. तुकोबारायांच्या समोर दोन पर्याय उभे राहिले. एक तर परमार्थ सोडायचा, नाहीतर लोकांना सोडायचे. आणि लोकांताचा त्याग करून एकांतात जाण्याचा निर्णय तुकोबारायांनी घेतला. तुका म्हणे आता ऐका वचन, तेजोन याजन भक्ती करा. एकांतात जाऊन भजन करण्याचा निर्णय घेतला. महाराज भंडारा डोंगरावर जायचे, कधी बोराडेश्वर डोंगरावर जायचे, तर कधी भामचंद्र डोंगरावर जाऊन भजन करायचे. आता गावापासून अंतरावर भंडारा डोंगर आहे, तिथं महाराज जाऊन भजन करतायत. महाराजांनी भंडारा डोंगरावर जावं आणि महाराजांच्या धर्मपत्नीनं महाराजांच्या भाकरी घेऊन डोंगरावर जावं. काय धर्मपत्नी होत्या महाराज. तुकोबारायांच्या धर्मपत्नीसारखी पत्नी झाली नाही. अरे भजन करणाऱ्या मालकाला भाकरी घेऊन जाणारी स्त्री आहे, भजन करणाऱ्या मालकाला भाकरी घेऊन जाणारी पत्नी आहे. एकदा तुकोबराच्या पत्नी भंडाऱ्या डोंगरावर भाकरी घेऊन जाताना त्यांच्या पायात काटा मोडला.
भजन घ्या, भजन करणाऱ्या मालकाला भाकरी घेऊन जाणं साधी गोष्ट नाही महाराज. काही काम करत नव्हते महाराज, भजन करत होते. हल्ली कीर्तनाचं पॅकेट कमी आलं तर आमच्या घराचा लवकर दरवाजा उघडत नाही. तुकोबारायांच्या पत्नी भंडारा डोंगरावर जात आहेत. एके दिवशी तुकोबारायांच्या पत्नीच्या पायात काटा मोडला. जगाचा मालक क्षणार्धात भंडारा डोंगरावर आला आणि तुकोबारायांच्या पत्नीच्या पायातला काटा देवानं काढला. ऐका ऐका, ज्यांच्या पायातला काटा काढण्याकरता देव भंडारा डोंगरावर येतो, हा तुकोबारायाच्या पत्नीचा अधिकार आहे. तरी जुन्या पिढीच्या काही टकोऱ्या कीर्तनकारांनी कीर्तनात सांगितलं, तुकाराम महाराजाची बायको तुकाराम महाराजाला मारीत होती. पिस्तुल्या, तू आता कर पाहायला. लोकांनी आपल्या संतांच्या चरित्राचं विकृत चित्रण केलंय. तुकोबारायाच्या पत्नीने जर परमार्थ सहाय्य केलं नसतं महाराज, तर महाराज एवढा परमार्थ करू शकले नसते. महाराजांच्या पत्नीने भंडारा डोंगरावर भाकरी घेऊन जाऊ. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, गावापासून अंतरावर भंडारा डोंगर आहे, त्या डोंगरावर तुकाराम महाराज भजन करतात, गावच्या लोकांना काही त्रास आहे का? बोला, काही त्रास? काहीच त्रास नाही. तरी सुद्धा काहींना खपलं नाही. तुकोबाराय भंडाऱ्या डोंगरावर गेले आणि तुकोबारायाच्या देहू गावात एक नाचणारी बाई आली, नाचणारी. याचं नाव काय रे याचं? हे तुझ्या पाठीमागचा काळा शर्ट. हा, तू बऱ्याच वेळचा गोंधळ करतो तू. थोडासा उभा राहा. हा, तूच सोन्या तूच. काय नाही, प्रश्न विचारायचा तुला. उठ उठ, उभा राहा, जीभ नको उभा राहा, उभा राहा लवकर. तू उभा राहतो का मी तिकडे येऊ? लाजू नको, लाजू नको. जाऊ दे, त्याच्या मागचा उभा राहा. वागा, तू उभा राहा. तू हा, तू राहा. हुशार, उभा राहा.
जास्तच हुशार आहे.
काय नाव तुझं? हाताची घडी काय? काय नाव तुझं?
महेश.
महेश, वा. गावातलाच आहे ना? गावातला, मग काही टेन्शन नाही. हा. महेश कितवीला शाळेत?
नववी.
लग्न झालंय का? अच्छा अच्छा, नववीला आहे का? मला लग्न करायचं का असं विचारायचं. Sorry sorry. Mahesh, मी तुला एक प्रश्न विचारतो. सध्या महाराष्ट्रात एका नाचणाऱ्या बाईची जोरदार चर्चा आहे. काय नाव तिचं? वा वा, टाळी वाजवा महेशसाठी. बस वाजवा टाळी. बस. कीर्तनाचं अख्खं पॅकेट तुला दिलं पाहिजे आज. अशीच एक नाचणारी गौतमी देहूत आली आणि देहूच्या लोकांनी तिला विचारलं, तू कशासाठी नाचते? तिनं सांगितलं, मी पोटासाठी नाचते. इकडे लक्ष द्या, नाचलं की मला पैसे मिळतात, त्यावर माझा उदरनिर्वाह चालतो. देहूतले लोक तिला म्हणाले, नाचून जर तुला पैसे मिळत असेल ना, तर लागेल तेवढे पैसे तुला आम्ही बक्षीस म्हणून द्यायला तयार आहे. फक्त एक काम करायचंय, इथून नाचत भंडाऱ्या डोंगरावर जायचंय आणि भजन करणाऱ्या तुकोबरांना मोहपाशामध्ये अडकवण्याचं काम करायचे. ती पोटासाठी नाचत होती. नाचत नाचत भंडाऱ्या डोंगरावर निघाली महेश, पण तिच्या काळात डीजे नव्हते.
तिच्या काळात आत्ताच्या सारखे गाणे, तिच्या काळात ओ सेठ हा नव्हतं, हा, ते आठवत बी नाही बरोबर. तिच्या काळात पाटलांचा बैलगाडा, बोला बोला, पाटलांचा बैलगाडा. तिच्या काळात पाखरा आजाद केलं तुला, तिच्या काळात मी आजाद केलेलं पाखरू तुझ्या, वा वा क्या बात. असले गाणे. मी एक गाणं ऐकलं, कच कच कांदा कापताना पाहुणं जेवला काय? मी म्हटलं पाहुणा आला, जेवला, नंतर उभा राहिला. पाहुणा उपाशी राहत असतो. पाहुण्याची सोय अगोदरच होती. बिना गाण्याची नाचत भंडारा डोंगरावर पोहोचली. तुकोबऱ्याच्या जवळ गेली. पायातील पैंजणाचा आवाज येतोय. तुकोबऱ्याच्या समोर नाचणारी स्त्री महाराजांना पाहिली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघून महाराजांनी उत्तर दिलं.
जाई होत माते नगरी जाय.